आपण आलेलो भूषणगड या गावी आणि इथे एका सर्वसामान्य घरातील शेतकऱ्याने एक सुंदर अशी अप्रतिम गाडी बनवलेली आहे आणि स्वतःच घरी या गाडीची निर्मिती करण्यात आलेली आहे. अक्षरशः भंगाराचं सामान झालं किंवा बाकीच्या काही गोष्टी वापरून ही गाडी त्यांनी बनवलेली आहे. तर नेमकं कशा पद्धतीने गाडी बनवली आणि गाडीची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा परिचय द्या तुमचा.
मी भूषणगड इथं राहतो.
बर.
भूषणगड गाव आहे, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
हां. नाव काय आपलं?
माणिक जिजाबा जाधव.
बर. काय सांगाल, ही संकल्पना कशी सुचली की घरातच आज एक स्वतःची गाडी तयार करायची?
ही मुलासनी शाळा जायसाठी अडचण होती म्हणून केलेलं आहे.
बर.
शाळा लांब आहे जराशी जायला.
बर.
शाळा जवळजवळ 3-4 किलोमीटर शाळा आहे त्यांना जाण्याला सोय नव्हती, त्याच्यामुळे थोडंसं घरच्या घरी तयार केलेली गाडीला.
अच्छा. बर. दादा, घरी कोण कोण असते, कसं काय म्हणजे?
घरी आम्ही 5 जण असतो.
बर. म्हणजे फक्त शाळेला जायला जाण्यासाठी गाडी बनवावी म्हणून ह्या गाडीची संकल्पना करण्यात आली.
हा, केली म्हणजे शाळेत जाण्यासाठीच केली होती, पण ते संपूर्ण फॅमिलीसाठी उपयोगी आहे.
बर. एक प्रकारे गाडीची रचना सांगा कशा पद्धतीची आहे आणि गाडी संदर्भात जरा माहिती सांगा जरा.
रचना म्हणजे असं विचार करून केलेलं नाही काय, पण बाबा गाडी एका प्रकारची आपल्याला मुलांनी शाळेत जाण्यासाठी करायचं आहे त्या पद्धतीने केलं होतं, पण ती कुठल्या पद्धतीने होईल हे काय मला माहित नव्हतं.
हां. बर. आता इंजिन ह्याला दिसतंय, इंजिन कशाचं बनवले काय, कशाचं?
इंजन बॉक्सरच आहे, आपल्या टू व्हीलरचं आहे.
बॉक्सरचं.
हा, टू व्हीलरचं आहे बॉक्सरचं.
बर. टू व्हीलरचं इंजिन बसवलंय. बर.
हो,
आणि टायर वगैरे काय सगळे म्हणजे बजाजचं सगळं बसवलंय.
टू व्हीलरचं सगळं बजाजचं सगळं आपलं. हां, बॉक्सरचं.
इथं काय पेट्रोल साठी केलंय काय?
ही पेट्रोलसाठी टाकी बनवलेली आहे, अल्टर केलेली आहे ती.
बर. किती कॅपॅसिटी किती आहे तरी त्याची?
10 लिटरची टाकी आहे.
10 लिटरची टाकी आहे.
हो, इथं बनवलं, ही टेप बसवलेला आहे.
बर. आणि बर, म्हणजे आपलं गाणी वगैरे ऐकण्यासाठी.
शाळेत मुलांनी आपल्या ऐकायला, गाणे ऐकायला असं काही तर डेक आहे तो.
अरे वा. बर.
हा, हे टेरिंग आहे हां, पॉवर टेरिंग आहे, बोटाने सुद्धा फिरतं टेरिंग.
स्टेअरिंग. आणि मित्रांनो पाहू शकता जवळपास 3 ते 4 मेंबर्स डेक काढला तर 4 मेंबर्स निवांत बसू शकतात त्या गाडीमध्ये 100%.
4 ते 5 माणसं जातात.
काय अभिमान आहे दादा, आज स्वतःच गाडी बनवली आणि संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चा होती तुमच्या या गाडीची. नवीन काहीतरी संकल्पना घेऊन ही गाडी तुम्ही बनवली.
संकल्पना म्हणजे नाही, आपल्या लहान मुलांचे विचार करून बनवलेली गाडी आहे. संकल्पना असं काय केलेलं नाही.
बर. हा, अभिमान वाटतो काय?
अभिमान वाटतं की लोकांना बाबा ही गाडी आवडते, लांब लांब फोन येतात की गोडी असली गाडी आम्हाला बनवायची आहे अशा आजार, असे फोन येतात की आपल्याकडे.
बर. बर. दादा, तुमचं शिक्षण काय झालंय, कसं काय ते सांगा पहिले.
जास्त नाही, 10वी फक्त झाली.
10वी झाले. कसं काय म्हणजे एवढं म्हणजे जे फुल्ली एज्युकेटेड आहेत त्यांना पण काही काही वेळेस या आयडियाज येत नाहीत, पण कशी आयडिया आली? कारण काहीतरी पूर्वीची पार्श्वभूमी आहे का की बाबा तुमच्या घरामध्ये कोण मेकॅनिक वगैरे होतं किंवा तुम्हाला लहानपणीपासून माहिती आहे का ते?
तसलं काय मेकॅनिकली आमच्या घरात कोणी नव्हतं, असं काय काय नव्हतं आपलं.
बर.
फक्त मुलांचा विचार करून थोडंसं मी मनातच थोडं हे घेतलं आणि थोडं हळूहळू जे पार्ट लागेल ती गोळा करून परत तयार केली गाडी
कुठे कुठे व्हिडिओज वगैरे पाहिले का नाही युट्यूबवर वगैरे असे वगैरे?
म्हणजे असे गाडीचे पाहिले की थोडेसे की पण असे डायरेक्ट आपण नाही, फक्त मोबाईलवर बघायला भेटले आपल्याला ते की बाबा ह्या अशा पद्धतीची गाडी टू व्हीलरची होती असं तसं.
हा हा, तेच. हा. बर. बर.
पण मग त्या पद्धतीनं मी थोडंसं विचार करून मी पण पार्ट करून थोडंसं केले घरी.
बर. आता तुम्ही म्हणाला तसं गाडी भरपूर लांब लांब नेलेली आहे. कुठे कुठे नेली आहे गाडी?
हो.
कारण मी पाहिलं तुमचा एक व्हिडिओ आता सध्या सोशल मीडियावर, इंस्टाग्राम आणि युट्यूबवरती, फेसबुकवरती प्रचंड व्हायरल होते.
हां,
जो भरपूर स्पीडने गाडी चालवते. कितीच्या स्पीडने चालते गाडी काय?
80च्या स्पीडनं चालते गाडी.
80च्या स्पीडने चालते.
हो.
जबरदस्त. म्हणजे भयान स्पीड म्हणावं लागेल 80.
नाही, त्याच्या पुढं नाही, फक्त 80च्याच जास्तीत जास्त.
हा. आणि ॲव्हरेज किती देते गाडी?
65 किलोमीटर जास्त,
65 किलोमीटरचं कंपल्सरी ॲव्हरेज देते.
60 ते 65 जास्तीत जास्त
म्हणजे साधारणतः त्या टू व्हीलर असतात त्या पद्धतीचं ॲव्हरेज ही गाडी देते.
त्या पद्धतीत.
बर.
हो, तेवढं थोडंफार कमी येतं, फक्त तेवढंच राहतं.
दादा, लक्ष्मी म्हणावं लागेल या गाडीचं नाव वगैरे काय ठेवले का नाही तुम्ही काय?
गाडीचं नाव आहे की जे हनुमान सवारी केलेलं होतं, पण ते युट्यूबमध्ये आहे की जी garibachithar म्हणून पण दिलेलं आहे.
हा. हा, garibachithar हेच नाव पडले.
थार.
बर.
हो.
आणि आपले सगळ्यांचे दैवत म्हणावं लागेल असे राम लक्ष्मण आणि हनुमानाचा फोटो लावलाय तुम्ही, काय सांगाल त्याबद्दल?
ही एक म्हणजे ते देवाच्या वरती कुठली श्रद्धा असावी आणि श्रद्धेच्या ह्यानं थोडंसं ते देवाचा फोटो लावलेला आहे.
हा. बर, म्हणजे तुमचं पुढे कुठेतरी सक्सेस होईल असं वाटतंय तुम्हाला 100%.
होईल असं, हा. त्याच्या भरोश्यावरच आपलं राहायचं.
बर. दादा, आता एवढी सुंदर अशी गाडी बनवली, रिस्पॉन्स कसा येतो ते सांगा. सुरुवातीच्या काळामध्ये कसा होता आणि आता कसा आहे रिस्पॉन्स?
सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे काय नसते, आपलं काम धंदा करायचं एवढंच. आणि ते ह्या गाडीमुळं काय होतं थोडंसं बरेच लोकांचं फोन येते, ती विचारते ती लोक गाडी घ्यायला येतात ती, आणि अशी बनवायची म्हणून ऑर्डर देऊन जाते ती परत.
हा. बर. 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 म्हणजे बरेचसे ऑर्डर पण सुरू झाले तुम्हाला.
भरपूर, जवळजवळ आतापर्यंत 300 ऑर्डर आल्या.
अरे वा, म्हणजे 300 ऑर्डर आत्ताच प्री बुकच झालेत म्हणावं लागेल.
हो, म्हणजे पण झाले, पण ते आपल्याला बनवता येणार नाही तेवढ्या, पण जर आपल्याला कोणी जर मदत करणारा जरी असेल असा मोठा माणूस तर तो त्यात मग आपण त्या गोष्टी करू शकतो आपण.
हा. बर. बर. तरी आता सध्या तुम्ही म्हणताय तसं मदत करणारा माणूस म्हणजे एक्झॅक्टली काय काय तुमच्या मागण्या राहतील? कारण मित्रांनो, स्किल असल्याशिवाय एवढं चांगलं काही गोष्ट घडवू शकत नाही. स्किल भरपूर आहे दादांच्यात, पण जरा थोडीशी परिस्थिती सर्वसामान्य असल्यामुळे जरा प्रॉब्लेम होते. त्याबद्दल काय सांगाल?
परिस्थिती म्हणजे आपल्याला कामधंदा करून खायचा आणि 4 रुपये आपल्यापाशी जवळ नसल्यामुळं ते म्हणजे आपल्याला ज्या काही पाहिजे त्या गोष्टी त्या भेटू शकत नाही त्या.
बर.
आणि हे आपल्याला अशी जर वस्तू बनवायची म्हटलं तर त्याला 4 रुपये आपल्या जवळ पाहिजे आणि कामधंदा ते सोडून आपल्याला हा उद्योग करता येत नाही.
बर. बर. प्रामुख्याने तुमचा व्यवसाय काय आहे की बाबा?
फक्त रोजगार करायचा, म्हणजे रोजगार आपल्याला जायचं, कामाला जायचं, लोकांकडे करायचं.
बर. हा. काय म्हणजे एक्झॅक्टली काय म्हणजे व्यवसाय ते सांगा. म्हणजे मी असं ऐकलं की मगाशी काही आयुर्वेदिक औषध वगैरे पण तुम्ही देता.
हा, ते पोटदुखी म्हणा, गुडघं दुखण्याचं, सांधं दुखण्याचं, परत वजन कमी करण्याचं, याचं असं लिव्हर पानसर याचं असेल त्याच्यावर करतो.
हा. बर. हा. बर. मग त्यावरती पण जर समजा कुणाला काय प्रॉब्लेम असतील तर मित्रांनो त्यांचा नंबर आपण देऊया दादांचा, त्यावरती पण त्यांना कॉन्टॅक्ट करा. म्हणजे एक गाडीसोबतच आर्थिक स्वरूपानं पण त्यांना 100% मदत होईल. आता हे चेन पण दिसते, चेन परत शॉकअप जर आहेत, कशाचे पूर्ण बॉक्सर गाडीचेच बसवले, बॉक्सरच संपूर्ण.
बॉक्सरच आहे संपूर्ण, ज्याला पार्ट जे वापरले फक्त सगळ्या बॉक्सर गाडीचेच वापरलेले आहे.
बर. आणि विशेष म्हणजे पावसापासून वाचण्यासाठी हे वर्ण रूप पण केलेलं आहे चांगलं मस्त, पडदे बिडदे.
आहेत पडदे बिडदे आहेत त्याला,
बर. आता जेव्हापासून गाडी तयार केली, अडचणी वगैरे काय येत आहेत का गाडीमधनं कसं काय?
काहीच नाही अडचण मध्ये, काहीच नाही बा. अडचणी जरी नेली गाडी तरी आरामशीर चालते, व्यवस्थित चालते.
बर.
आणि रोडला तरी एक नंबर चालते गाडी.
हा.
आणि चढ आला किंवा काय असं घाटातनं जर जायचं म्हणलं तर अजिबात खाली उतरत नाही.
बर.
हा ह्याच ह्याच्यानं चालते गाडी व्यवस्थित.
आता तुम्ही घरातल्यांसाठी ही गाडी बनवली, म्हणजे तुमचे जे मुलं झाली त्यांना कुठेतरी शाळेत न्यायला आणण्यासाठी, तर ते म्हणालेले का की पप्पा काहीतरी आम्हाला करा गाड्यांची, आम्हाला या मी आता आलो, गाड्या फारच कमी आहेत तुमच्या या भागामध्ये येण्यासाठी, तर त्यावेळेस बोललेलं की पप्पा काहीतरी करा, गाडी काहीतरी आम्हाला तर नाही तर गाडी तर घ्या, असं काय बोललेले का?
हा हा हो, नाही तसं काय नाही ते म्हणले, पण ते आपला विचार आपणच केला त्यांचा आणि ते त्याच्या आपल्या मनात आणून ते मग तयार केलं.
बर. आता सध्या मी पाहतोय की भरपूर फोन येत आहेत तुम्हाला, म्हणजे लांबून लांबून जवळपास मुंबईवरून ते खालचा भाग झाला, सोलापूर भाग झाला, कराड भाग झाला, अक्षरशः कोल्हापूर झाला, कर्नाटका झाला, तिथून पण फोन येत आहे तुम्हाला.
हो हो,
गाडीची अभिनंदन करतायत माणसं की बाबा आम्ही तुमचा व्हिडिओ बघितला, गाडीचं काम सुंदर केले, तर त्याविषयी काय सांगाल की बरं वाटतंय का जरा?
बरं, म्हणजे चांगलंच वाटतंय, कारण ही बनवलेली गाडी लोकांना मनापासून आवडते.
बर.
आणि फोन केल्यानंतर ते म्हणतात की नाही, आम्हाला एक पण असली एक तरी आम्हाला बनवून द्यायची गाडी अशी.
बर.
त्याबद्दल आम्हाला मला बस बरं वाटतं की बाबा ह्याच्या असल्यापेक्षा असा जर आपला बिझनेस थोडासा आपल्या पोटापुरता चालला तर बरं होईल.
बर. भविष्यामध्ये काय स्वप्न आहेत? कारण भरपूर स्वप्न तुमची पण असतील की बाबा आत्ता सध्या सर्वसामान्य परिस्थिती आहे तुमची, पण परिस्थिती बदलायला वेळ लागत नाही हे आपल्याला माहिती आहे. कालचक्र आहे ते फिरत राहतं, त्या पद्धतीनं.
हो.
स्वप्न म्हणजे काय तेव्हा आपल्याला पोटा पाण्यापुरता आपल्याला काय व्यवसाय असं चालू राहिला म्हणजे बाजारला, बाकी काय आपल्याला हे जास्त.
हा. तसं जर समजा आता कंपनीमध्ये वगैरे जर मोठ्या मोठ्या कंपनी येत आहे, टाटा झाली, बाकीच्या सुझुकी झाल्या वगैरे बऱ्याचशा कंपनी आहेत, तर तिथून ऑफर आली तर तुम्हाला तुम्ही कसं ऍक्सेप्ट कराल का ते?
हो.
म्हणजे जॉबची ऑफर जर आली तर समजा तर 100%.
करू शकतो की तसं.
म्हणजे कारण एक प्रकारे स्वतःच गाडी बनवली त्यामुळे तुम्हाला स्किल सेट भरपूर आहे म्हणावं लागेल 100%.
होय, करू शकणार का. आहे अजूनही आपण आपल्याला जर साथ भेटली तर आपण ह्याच्यापेक्षा दुसरी अजून चांगली बनवू शकतो.
बरोबर.
पण तसं आपल्याला साथ नाही, त्याच्यामुळे आपल्याला काय करू शकत नाही जास्त पण.
बर. आता पेटंट वगैरे हे जे घेतलंय का गाडीचं करून कसं काय म्हणजे?
नाही अजून काय केलं तसं.
हा. नाही, अजून तर नाही केलेलं.
बनवलेलं नाही, नाही केलं, नाही केलेलं काय.
बर. म्हणजे ती प्रोसेस करायची अजून.
हो, करा.
बर. तरी जे मित्र झाले तुमचे, तुमचे साथीदार झाले, त्यांची कशा प्रतिक्रिया कशा असतात की बाबा खरंच नाव केलंयस काहीतरी?
हा, म्हणतात की बाबा आता काय गाडीमुळे तुझं नाव झालं की जिकडं जे म्हणजे जिकडं जा मोबाईलला बघेल तिकडं तुझा फोटो दिसतोय, तुझं व्हिडिओ दिसतोय या या गाडीचं चांगल्यापैकी नाव निघतंय, हे असं बोलतात की.
हा. बर. बर. भूषणगडच्या पायथ्याशी घर आहे तुमचं. आपलं भूषणगड विषयी काय माहिती द्याल जरा, थोडीफार माहिती द्या ना भूषणगड विषयी काय.
हा, म्हणजे भूषणगड हे गाव आपले पहिल्या म्हणजे राहायला इथं आहे आणि इथं देव हरणाई देवी म्हणून त्या गडावरती स्थायिक आहे.
हा. हा.
त्या देवस्थानाची आपली जत्रा ही असते दसऱ्याला ह्याला.
बर बर.
हा, आणि लोक भरपूर लांब लांबची येतात, मोठी जत्रा भरते.
बर. दादा आता सध्या या गाडीला पण मागणी झाली तुम्हाला, म्हणजे जवळपास किती रुपये पण मागितली गेली ही गाडी ते सांगा.
हो. ते आपली एक आम्ही ह्याला जत्रेला गेलो होतो मलवडीच्या, त्यावेळेस एक माणूस आला होता, त्याने सांगितलं की ही गाडी मला पाहिजे, मला पसंत पडलेली आहे गाडी ही, ही कुठं बनवली, कुठून आणली?
अच्छा. हा. बर. बर.
तर ती म्हटलं मी स्वतः बनवलेली आहे गाडी ही मुलांनी शाळा जाण्यासाठी. तर ती म्हणे मला ही गाडी आवडली, ही गाडी पाहिजे मला.
हा. हा.
ती म्हटलं मी काय गाडी देऊ शकत नाही, मुलांसाठी केलेली आहे.
हा.
तर ती म्हणे तुला जे पैसे मागायचे ते माग, फक्त गाडी माझ्या घरी आणून दे.
बर.
हा, त्यांनी 2.25 लाखाला गाडी मागितली ती.
आत ये जरा. 2.25 लाख रुपयाला ही गाडी मागितली तब्बल.
हा, मागितली ती. हो. ती म्हणे आता काय नाही, हाय अशीच म्हणे माझ्या घरी आणून दे, बाकीचं काय असेल ते माझं मी करतो म्हणे.
बर. बर. आता तुम्ही म्हटलं तसं काही भंगाराचं सामान पण यात वापरलेलं आहे आणि रेडीमेड सामान वापरून गाडी बनवणं वेगळं, पण काहीतरी म्हणजे ते बनवायला लागतंय तुम्हाला पार्ट स्वतः, ते वेल्डिंग करून झालंय ते काय अवघड आहे ते जरा थोडस.
हो. हो हो, काय म्हणजे जे पार्ट जर भेटत नसले किंवा ज्या ठिकाणी आपल्याला पार्ट पाहिजे जे पार्ट भेटत नसेल तर तो स्वतः तयार करायला लागतो ते, किंवा टेरिंगचं साडीचं म्हणा किंवा चॉकअपसरचं ते बॅलन्स म्हणतो ना आपण, त्याचं ते चेशीचं ते स्वतः तयार करायला लागतं, ते काही विकत भेटत नाही काय.
हा. बर. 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 हा.
मग ते सर्व तयार करून स्वतः भंगारच्या दुकानात जाऊन तिथून पार्ट्स विकत घेऊन ते स्वतः तयार करून.
सगळं तयार करूनच करावं लागतं. घरी आणून ते तयार करायचं हाताने, मग परत बसवायचं, असं करायला केलेलं आहे.
बर. किती महिने लागले साधारणतः ह्या गाडी बनवण्यासाठी कसं काय?
जास्तीत जास्त 4 महिने केली, पण आता वय 1 वर्ष झालं बनवलेले.
पण जर समजा एखादी गाडी तुम्हाला बनवायची तर किती महिने म्हणजे लागले सुरुवातीला?
पार्ट भेटले तर मग 1.5-1-2 महिन्यामध्ये 100% करू शकतो. 1.5 महिना तर 1.5 महिन्यामध्ये करू शकतो.
1-1.5 महिन्यामध्ये तुम्ही ही गाडी बनवू शकता. बर.
बनवू शकतो.
मध्यंतरीच्या काळामध्ये असं एक गाडी व्हायरल झालेली, ती बलेरो गिफ्ट दिलेली काहीतरी वाटते.
ते सांगलीच्या कुठल्या तरी एका मुलाने केली होती, त्याला ते बोलवलं दिले.
हा, बर. तसं काय आहे का, म्हणजे अपेक्षा आहेत का तुमच्या असं काय की बाबा?
तस अपेक्षा काय, अपेक्षा करून कुठल्या गोष्टी मिळत नाही त्या.
हं. नाही, हा, नशिबात असेल तेच मिळत.
असेल तर भेटणार, नाही तर नाही ते भेटू शकत.
बर. काय आहे आता, कसं बघताय आता गाडीचं एक भवितव्य कसं असणार तुमचं, नियोजन वगैरे काय, प्लॅनिंग वगैरे कसं असणार आहे काय?
प्लॅनिंग म्हणजे आता ही गाडी लोकांना आवडली की ह्या दृष्टिकोनातून थोडा विचार करून मी दुसरी गाडी थोडासा विचार मन घालणार त्याच्यामध्ये आणि ती गाडी तयार करणार होती.
हा. बर. हा, म्हणजे अजून एक अजून नवीन काही संकल्पना तुमच्या डोक्यामध्ये आहे 100% आणि यामध्ये काहीतरी इनोव्हेटिव्ह करायचा 100% प्रयत्न असणार.
हा, हो, आहे आहे, काय बदल करू शकणार 100.
बदल. आणि ही गरिबांची थार बनवली दादांनी बघा भूषणगडच्या पायथ्याशी, आणि जबरदस्त रचना आहे गाडीची. अक्षरशः पावसात पण ते तुम्ही बिनधास्तपणे चालवू शकता.
हो, जाऊ शकतो आपण. थोडंसं काचचं याचं थोडंसं बाकी आहे, पण ते होऊन जाते जरा, ते करून टाकायचं त्याला, होणार 100%.
हा, ते पण करणार तुम्ही पुढे. हा, बरेच लांब लांब नेले म्हटलं तुम्ही, साताऱ्याला पण नेली गाडी.
सातारला नेलेली आहे, परत कराडला नेलेली आहे, बारामतीला गेलेलो आहे, पालीला गेलेलो आहे, जेजुरीला गेलेलो आहे, तुळजापूर केलं आहे, पंढरपूर केलेलं आहे.
बर. बर.
पूर्णपणे फॅमिली सगळी जाते त्याच्यामध्ये.
एवढ्या लांब लांब जाऊन आलाय तुम्ही.
हो, जाऊन येतोय.
बर. तिथल्या काय प्रतिक्रिया, फोटो वगैरे काढून घेतात असे कळालंय काय?
भरपूर लोक, म्हणजे असं जिथं जाईल तिथं लोकांची गर्दीच्या गर्दी होती, फोटो काढून घेतात, व्हिडिओ काढतात.
हा. बर.
आणि परत एखादा असा असतो की आपल्या तो म्हणतो मला एक गाडी बनवून द्या, असं त्याचा नंबर घेतो आपला आणि मग जातो.
बर. बर. आता तुम्हाला बरेचसे कॉल येत आहेत दादा. मित्रांनो, एवढं सांगणं राहील की काही जर ऑर्डर असल्या तरच दादांना कॉल करा, कारण भरपूर फोन येत आहेत दादांना, म्हणजे कारण कारण दादा म्हटले रात्री एक एक दीड दीड वाजेपर्यंत फोन चालू आहे त्यांना.
हां, भरपूर.
काय चाहत्यांचं प्रेम आहे तुमच्याबद्दल, पण काय सांगाल तरी?
काय नाही, फोन येतं ते मला बद्दल आनंद आहे की की लोकांना एवढी माझी गाडी आवडते या.
हा. हा.
आणि असं फोन केल्यानंतर म्हणतात की आम्हाला ही एक अशी एक तरी गाडी बनवून द्यायलाच पाहिजे.
बर.
भरपूर लांब येते ते, म्हणजे कर्नाटक, गुजरात, तेलंगणा, मुंबई, पुणे असं भरपूर लांब फोन येते ते.
बर. आता ड्रायव्हिंग करताना स्किल सेट वरती जाऊ आपण जरा. जे म्हणजे नाही, वगैरे निर्माण होत आहेत का तुम्हाला?
फिरवलं एक राऊंड मारतात.
म्हणजे काहीच नाही, व्यवस्थित प्रॉपर हलतंय.
काय नाही, काय नाही, बोटाने फिरतं टेरिंग एकदम.
हा.
हो, पॉवर टेरिंग आहे.
बर, पॉवर स्टिअरिंग बसवले तुम्ही त्याला, आणि गिअरची वगैरे सिस्टम हातातच केले.
हो, घेरची सिस्टीम हातातच केलेली आहे आणि क्लच ब्रेक ही सगळं पायातच आहे.
बर.
रेस ही सगळं
सगळं म्हणजे प्रॉपर गाडीसारखं असते त्या पद्धतीने.
जशी फोर व्हीलर आहे तशीच.
बर. जरा दाखव की कसं आहे काय ते गिअरचं कुठं आहे.
ही रेसच आहे, ही ब्रेक आहे आणि हा क्लच आणि ही घेर आहेत.
बर. हा. बरं. गिअर आहे.
हा, 4 घेर आहेत त्याला.
गिअरचं पण जबरदस्त 4 गिअर केलेत.
4, हा 4 घेर आहेत.
अरे वा. हा.
ही इथं देवाचा फोटो आहे, इथं लाईट आहे इथं, हे देवाचा फोटो आहे आपलं, हे टेपचं हे सगळं सारखं आहे आपल्याला बसायला.
पॉवर स्टेअरिंग केले. अरे वा. हा. आणि रात्रीची गाडी कुठं नेण्यासाठी ते समोरच हे पण बसवले, लाईट पण बसवलेली आहे.
हो, टिपणी बिपणी सगळं सारखं सांगायचं.
खरंच म्हणावं लागेल, काय म्हणतात ते, एक डोकेबाज, जबरदस्त डोकेलिटी म्हणावं लागेल दादा तुम्हाला. आणि खरंच जे मोठ्या मोठ्या कंपनीज असतील ते नक्कीच तुमच्या इकडे अप्रोच होतील असं म्हणावं लागेल आणि व्हावं त्यांनी तर, कारण एक त्या कंपनी आहेत त्यांनी पण कुठेतरी विचार करावा आणि अप्रोच व्हावं, कारण एक सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती आहेत आणि जबरदस्त टॅलेंट आहे म्हणावं लागेल. कारण त्यांचं म्हणजे एवढं त्यांना पूर्वीपासून माहित नाही की ते स्वतः मेकॅनिक पण नाही आहेत, तरी पण जबरदस्त डोकेलिटी आहे म्हणावं लागेल. आणि 100% त्यांना कुठेतरी एक स्पॉन्सर किंवा काही मिळालं तर जबरदस्त अजून त्यामध्ये काही इम्प्रूव्हमेंट करता येतील. आणि 100% दादा म्हटले तसं जर जॉब ऑपॉर्च्युनिटी चांगली आली तर जॉब पण ते चांगल्या कंपनीत 100% अप्रोच करू शकतात.
हो, 100%.
बरोबर ना? बरं. चाहत्यांना काय सांगाल तुमच्या?
चाहत्यांना काय, आपल्या ज्यांना गाडी पाहिजे असेल ते त्याला बनवू शकतो आपण, पण थोडंसं आपलं खर्चाची बाजू असते, त्या गोष्टी जर आपल्या उपलब्ध झाल्या तर बऱ्यापैकी चांगले करू शकतो.
हा. बर. बर. म्हणजे प्री बुक करू शकतात का माणसं आता तुमच्याकडे गाड्या कसं काय?
फ्री बुक म्हणजे असं आता मग
पहिल्यांदा करू शकतात का, म्हणजे बुकिंग करू शकतात का तुमच्याकडे काय, की बाबा पाहिजे एखाद्याला पाहिजे असली गाडी तर?
आता तर जवळजवळ 8-10 झालेले आहेत त्या, पण ते नको म्हणून मी सांगितले आता तर काही लेक्चर लगेच आपल्याला हे होणार नाही.
बर.
ज्यावेळेस आपल्याला थोडंसं ज्यावेळेस समोर येऊन आपण बोलू त्यावेळेस मग
बर. म्हणजे ऍडव्हान्स वगैरे थोडंफार दिलं, हे केलं तर गाडी ते बनवू शकता तुम्ही म्हणजे बाबा.
हो, बघ तसे म्हणतात की ॲडव्हान्स आता घ्या, मोबाईलवर पाठवतो तुम्हाला, एवढे पैसे पाठवतो, पण तसे पाठवून नाही म्हणलं चालेल, आपल्या समोर येऊन बोलून आपण ज्या काय गोष्टी हां तर
बर. बरोबर, काय असेल ते समोर आला, समोर बोलला. जर कुणाला गाडी जर बनवून पाहिजे असेल तर तुम्ही स्वतः भूषणगडच्या पायथ्याशीच त्यांचं घर आहे, तिथं येऊन तुम्ही दादांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि 100% एक याच पद्धतीची गाडी तुम्हाला मिळवून भेटेल, 100% करून भेटेल.
हो, यात हे पद्धतीची भेटेल आणि दुसरी पद्धतीची पाहिजे असेल तरी सुद्धा भेटू शकते, तुमच्या ऑर्डरीवर असेल.
हा, ते काय जे कस्टमरच्या रिक्वायरमेंट असतील त्या पद्धतीनं तुम्ही बनवू शकता ती गाडी.
हो.
धन्यवाद दादा आपला वेळ दिल्याबद्दल. आणि नक्कीच एक सर्वसामान्य कुटुंब आणि ग्रामीण भागातलं असून पण तुम्ही एवढे जबरदस्त आयडियाजनी ही गाडी बनवली आणि कुणाचं पण काम नव्हे आणि ते तुम्ही साध्य.
दादा, आता तुम्ही चढानं वगैरे गाडी चालवली की ही कधी?
हो, भरपूर चालेल.
हा, तर काय म्हणजे चढाला काय अनुभव आहे तुमची गाडीचा?
चढायला म्हणजे कसे, जशी टू व्हीलर चालते तशीच चालते, फक्त थोडाफार जरा लोड येतो, पण गाडीला खाली उतरायला लागत नाही, काय नाही होत.
हा. बर.
बिंदास दुसऱ्या घेरवरती चार माणसं घेऊन जाते आरामशीर.
वेट किती मॅनेज करू शकते गाडी? कारण गाडीमध्ये वेट मॅनेजमेंट पण महत्वाचं असते.
हा.
वेट किती कॅपॅसिटी आहे?
जास्तीत जास्त 300 किलो.
300 किलो एवढी कॅपॅसिटी आहे म्हणजे साधारणतः 5 ते 6 मेंबर्स त्यामध्ये बस.
हा, 300. हा, तेवढं त्याच्या मोठं नाही चालत. हा, पण ते टू व्हीलरला खेचतंय का नाही ते ह्याच्यावर राहणार आहे, कारण जास्त करून आपल्या पाच माणसाचा जेवढा बोजा असेल तेवढा तो चढाला घेऊन जाऊ शकतो.
बर. बर.
जास्तीत जास्त 200च्या आसपास किंवा 250च्या आसपास एवढं.
200 ते 250 किलो पर्यंत वेट ते जाऊ शकते.
हा, जाऊ शकते तेवढा चढाला.
बर. चालेल. आता सध्या ग्रामीण भागामध्ये आपल्याला माहिती आहेच की बाबा काही ओझ आणायचं म्हटलं, घास आणायचं म्हटलं किंवा शेतकऱ्यांना बाबा इकडे तिकडे जायचं म्हटलं, बाबा घरातले 2-3 मेंबर असतात.
हा,
कसं या पावसाळ्याच्या दिवसामध्ये ही गाडी असली गाडी असणं जरा सोयीस्कर ठरते. तर ग्रामीण भागात वापरण्यासाठी शेतकऱ्यांना किती चांगली गाडी आहे म्हणावं लागेल ही.
ही ग्रामीणसाठी एक नंबर गाडी आहे. म्हणजे आपल्या शेतातनं घर कुटुंब सगळं बसून आपलं रानात जाऊ शकतं आणि परत पावसा पाण्यात घरी येऊ शकतं.
बर.
ते तर असल्या रानाला चांगली एक नंबर आहे.
हा, म्हणजे पावसात न भिजताही घरी येऊ शकतो 100% व्यवस्थित.
घरी येऊ शकतं व्यवस्थित सगळे. हो, माणसं रोजगार म्हणा चार न्यायची म्हटलं तरी पण गाडी एक नंबर आहे.
आणि कुठं पण चालवा. बरोबर. असं आड रानात वगैरे चालवले तर काय प्रॉब्लेम नाही?
काय नाही, काही सुद्धा प्रॉब्लेम नाही, काय नाही प्रॉब्लेम.
काहीच प्रॉब्लेम. बर.
बिनधास्त चालू शकते, कुठल्याही कट्ट्यात ते खड्ड्यात ह्यात कुठेही घरात यात काय नाही.
बर. पंक्चर होती का कधी दादा? म्हणजे आता बॉक्सरचे टायर आहेत त्याला केव्हा पंक्चर झाली का गाडी?
पंक्चर होते की, पंक्चरला काय, पंक्चर होते की, पंक्चर आहे म्हणल्यावर टायर आहे शेवट.
पंक्चर होती. हा, टायर आहेत बरोबर.
पंक्चर होते, पंक्चर काढायचं ते टिपणी आहे ना त्याला, टिपणी आहे तर टिपणी बसवून टाकायची, लगेच दुसरं बसवायचं.
हा बरोबर. स्टेपनीने ते काढून लगेच लगेच करू शकतो.
ते सोय आहे सगळी त्याला.
एक्स्ट्रा टायर पण ठेवलाय मला वाटते पाठीमागे.
हो, टिपणी आहे की त्याला, टिपणी सेपरेट आहे ना त्याला,
<laughs> म्हणजे एखादा बाबा इन केस काय प्रॉब्लेम झाला लगेच स्टेपनीनं खोलून लगेच नवीन टायर टाकून परत गाडी आहे तशी व्यवस्थित.
लगेच दुसरा बसवून टाकायचा. हो.
बर, चालेल. चालेल. मित्रांनो, दादा आहेत, त्यांच्या मिसेस आहेत आपल्यासोबत. ताई नमस्कार.
हा ना.
काय अभिमान आहे आज, एवढं महाराष्ट्रभर नाव होतंय दादांचं, काय आनंद आहे आज?
त्यांनी स्वतःहून बनवलं म्हणून आनंद आनंद.
बरं, तुम्ही म्हणालेला की की बाबा असं असं मुलांना त्रास होतोय शाळेत वगैरे जाण्यासाठी, आपल्याला काहीतरी केलं पाहिजे असं म्हणालेलं का त्यांना कधी?
नाही, त्यांनीच केलेलं, मग मी आपली साथीला
बर. असं चर्चा वगैरे होती का दुसरीकडे कुठं गेला काय झालं किंवा गाडी कशा पद्धतीची आणि तुमची गाडी आहे म्हणून अशी चर्चा होती का कधी?
होती.
बर, काय म्हणतात म्हणजे काय तुमच्या मैत्रीण झाल्या हे काय म्हणतात तरी?
चांगली अशी बनवी. ती म्हणतात की तुझ्या मिस्टरांनी बनवली अशी तशी अशी करून.
बर, अभिमान वाटतो का त्यावेळेस?
हो.
बर. बरंच लांब लांब गेलाय असं काय आलं, पालीला पण जाऊन आला, बारामतीला पण गेलाय, पूर्ण म्हणजे मला वाटतंय भरपूर ठिकाणी जाऊन आलेला,
हो,
तुळजापूर हे.
तुळजापूरला वगैरे.
तुळजापूर दिनकर हो.
बर, काय भीती वाटली का त्यावेळेस? काय काय होते बाबा, गाडी बंद पडते का मध्येच असं काय?
नाही. नाही. नाही, आम्हाला कशी सवय लागून झाली ना, आम्ही लांब लांब असं जातो.
बर, नक्कीच मित्रांनो, या दोघांना शुभेच्छा राहतील आणि एक भविष्यामध्ये 100% काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न दादांचा 100% असणार, दादा मगाशी म्हणाले.
मित्रांची.
आणि यामध्ये नवीन इम्प्रुव्हमेंट गाडीमध्ये काही आणि अजून नवीन गाड्या दादा लवकरच तयार करणार, लवकरच पाहायला मिळतील. धन्यवाद.